एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट हा आठवडा ब्रेस्ट फिडिंग आठवडा म्हणून साजरा करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने नर्सिंग कॉलेज देवगड येथे डॉक्टर शिल्पा झांट्ये यांनी नर्सिंग कॉलेजच्या मुलांना ब्रेस्ट फिडिंगचे महत्त्व सांगत ब्रेस्ट फिडिंग का करावे व कसे करावे याबद्दल सखोल माहिती दिली.
मला खूप आनंद वाटतंय आज इथे येऊन तुमच्यासमोर ब्रेस्ट वीक ह्या स- निमित्ताने स्तनपानाबद्दल तुम्हाला माहिती देण्यासाठी. सगळ्यात प्रथम I would like to thank Doctor Borkar and madam, principal sir and all, each and every one of you for inviting me here to put forth this topic. मी हा टॉपिक थोडा मराठी आणि थोडा इंग्लिशमध्ये सांगेन, म्हणजे तुम्ही सगळे समजू शकता. मेन उद्देश तो आहे की प्रत्येकाकडे ही प्रॉपर मॅसेज जाणं गरजेचे आहे, कारण आज तुम्ही स्टुडंट्स आहे, उद्या तुम्ही नर्सिंग स्टाफ होणार आहे, तुम्ही ॲक्च्युअली डिलिव्हरीज कंडक्ट करणार किंवा कंडक्ट करताना असणार, तर ॲक्च्युअली हे ब्रेस्ट फीडिंग हे व्हायला पाहिजे पेशंटकडे, कारण पेशंट प्रत्येक वेळी प्रायमी असते, नवीन असते, तिला ब्रेस्ट फीडिंगची पहिली म्हणजे प्रॉपर माहिती नसते किंवा ते प्रॉपर करू शकत नाही, भरपूर प्रॉब्लेम्स येतात जे मी तुम्हाला याच्यात सांगेन. तर आता आपण सुरू करूया. जसं तुम्हाला माहितीच आहे आणि बोरकर सरांनी छान एक्झाम्पल देऊन ब्रेस्ट फीडिंगचं महत्त्व सांगितलं आहे. तर first August to seventh August हे ब्रेस्ट फीडिंग वीक म्हणून सेलिब्रेट केला जातो. नेक्स्ट. आता सगळ्यात महत्त्वाचं, why do we celebrate? कुठलाही विषय पहिलं आपल्याला माहिती पाहिजे की आपण का करतोय, तरच आपल्याला ते करायची उत्सुकता येईल किंवा आपण ते करू शकतो. जस्ट मी सांगते किंवा कोण सांगतात म्हणून करू नका, पण कशाला पाहिजे ब्रेस्ट फिडिंग? हे जर केलं तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे बेबीजची हेल्थ चांगली राहते, म्हणजे बाळ सुदृढ होतं. हेल्दी बेबीज हे जर आपल्याला हवे असेल, म्हणजे आपले future pillars of the nation, जी उद्या इथे बसणारी मुलं असणार ती जर सुदृढ हवी असेल सगळ्या दृष्टीने, मेंटल, फिजिकल, तर त्याच्यासाठी ब्रेस्ट फीडिंग हा एक माध्यम आहे. ह्याच्याबरोबरच फक्त बाळासाठी नव्हे तर आईसाठी सुद्धा, आईला सुद्धा ब्रेस्ट फीडिंग केल्यावर बरेच रोग प्रमाण कमी होतात, आईसाठी पण हे खूप चांगलं असतं. याच्या अतिरिक्त एन्व्हायरमेंटसाठी पण चांगलं असतं, कारण ह्यात ते बॉटल्स धुवा, हे करा, प्रोसेसिंग हे ते सगळं येत नाही.
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणेच ब्रेस्ट फिडिंग हे कुठेही आणि कधीही बाळाला हवं तेव्हा होऊ शकतं. For example railway station, airport किंवा कुठेही. त्यामुळे आईचं दूध बाळाला पाहिजे त्या टेम्परेचरमध्ये आणि त्यानुसार बाळाला पाहिजे तेव्हा आणि तसं बाळाला मिळत असतं. शिवाय तुम्हाला माहिती असेलच, जसं बाळ वाढतं तसं आईच्या दुधात पण चेंजेस होत असतात. सुरुवातीचं येणारं दूध वेगळं असतं, ज्याला आपण कॉलेस्ट्रम म्हणतो, आणि त्याच्या पुढे येणारं दूध हे वेगवेगळं असतं. हे बघा, आता हे composition of the breast milk. Breast milk हे कंटिन्युअस एकासारखं नसतं. पहिलं कॉ सगळ्यात पहिलं कॉलेस्ट्रम येतं. हे कॉलेस्ट्रम हे पहिले तीन चार दिवसच असतं आणि म्हणूनच जन्म झाल्या झाल्या बाळाला दुधाला स्तनपान करायला लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. सीझर झालं तरीसुद्धा, नॉर्मल डिलिव्हरी झाली किंवा सीझर झालं, पहिल्या अर्ध्या तासात ते एक तासात बाळाला स्तनपान करायला द्यायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी बऱ्याच वेळी नर्सेसची खूप आवश्यकता किंवा गरज असते, कारण हे तेच करू शकतात. याला खूप पेशन्स लागतं. आई बऱ्याच वेळी नको मला हे दुखतं ते होतं असं करत असते, तरीसुद्धा आपण त्याचे जे फायदे आहे हे त्यांना पटवून ते हळूहळू त्यांच्याकडून करून घेणं हे नर्सिंग स्टाफची जबाबदारी आणि गरज आहे. आता हे कॉलेस्ट्रम काय असतं? कॉलेस्ट्रममध्ये हे कॉलेस्ट्रम झाल्यावर त्याच्यानंतर हे ट्रान्झिशनल मिल्क येतं. ते पहिला चौदा दिवसपर्यंत हे ट्रान्झिशनल मिल्क असतं. त्याच्यानंतर ते मिल्क मॅच्युअर होतं आणि हे मॅच्युअर मिल्क आपलं एक दोन वर्षापर्यंत तीन वर्षापर्यंत आईचं चालू राहतं. प्रीटर्म मिल्क म्हणजे जर जन्म बाळाचा लवकर झाला, more less than thirty seven weeks, तुम्हाला माहिती असेलच टर्म बेबीज आणि प्रीटर्म बेबीज. जर प्रीटर्म झालं कशाही कारणामुळे, लिकिंग झालं किंवा काहीतरी पोटात कळा आल्या आणि पिशवीचं तोंड उघडलं, काहीतरी झालं आणि आपल्याला डिलिव्हरी लवकर करावी लागली for seventh month eighth month, तर ह्यावेळी जे आईचं दूध येत असतं ते प्रीटर्म मिल्क येतं. म्हणजे त्याच्यात जे बाळाला त्यावेळी गरजेचं आहे ते नेमकं तयार होत असतं. नंतर फोर मिल्क आणि हाइंड मिल्क. आता फोर मिल्क म्हणजे काय? आपण जेव्हा ब्रेस्ट फिडिंग करतो, पाच मिनटं ह्या स्तनाला, पाच मिनटं त्या स्तनाला, काही फायदा नाही. एक स्तनाला दहा ते पंधरा मिनटं तरी स्तनपान करणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे असं कशासाठी?
तर जेव्हा आपण बाळाला स्तनपान करायला एका स्तनावर ठेवतो तेव्हा तिथे पहिलं जे येतं त्याला आपण फोर मिल्क म्हणतो. फोर मिल्क ह्यात हे जास्त पातळ असतं, म्हणजे ह्यात फॅट कंटेंट कमी असतं आणि त्याच्यामुळे हे मिल्क कशासाठी असतं तर बाळाची थर्स्ट, तहान जी असते, म्हणजे आपण कसं पाणी पितो आणि नंतर आपण काहीतरी अन्न पण खातो, तसंच बाळाची तहान भागवण्यासाठी हे फोर मिल्क गरजेचं असतं. पण आपण जर त्याला फक्त फोर मिल्कच दिलं तर फक्त त्याची तहानच भागवणार आणि परत परत बाळ लघवी करत राहणार, पोट भरणार नाही आणि परत परत त्याला भूक लागणार. म्हणूनच दहा पंधरा मिनटं पंधरा मिनटं झाल्यावर, म्हणजे approximate between ten to fifteen minutes जो पिरियड असतो तेव्हा हे हाइंड मिल्क येतं. आता या हाइंड मिल्कमध्ये काय असतं, हे जास्त जाड असतं, यात फॅट कंटेंट जास्त असतं आणि त्याच्यामुळे त्याची जी भूक आहे ती भागते. त्यामुळे नंतर एक दोन तीन तास बाळ शांत झोपतं आणि परत तीन तासानंतर दोन तासानंतर आपण बाळाला पाजू शकतो. तर at the time fore milk आणि हाइंड मिल्क हे दोन्ही बाळाला मिळणं गरजेचं आहे. एका स्तनावर दहा पंधरा मिनटं झाल्यावरच आणि ते स्तन एकदम लूज झाल्यावर, सॉफ्टन झाल्यावर आपण बाळाला दुसरं स्तन द्यायला पाहिजे. आणि हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वेळी एक स्तनावर दिल्यावर दुसऱ्या स्तनावर देत नाही आणि त्यामुळे दुसऱ्या स्तनात दूध साचून ब्रेस्ट ॲब्सेस वगैरे होत असतात. आणि ते जर मग पुढे मॅस्टायटिस झालं, ब्रेस्ट ॲब्सेस झालं तर बऱ्याच वेळी ते कट करून सुद्धा काढावं लागतं. तर हे पण आईला तेवढंच सांगायला पाहिजे. आणि हे आपलं जे interaction with the delivered mother असतं ते इमिजिएटली आफ्टर डिलिव्हरी पहिले तीन चार दिवस जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये असते तेव्हा ही मॅसेज कंटिन्युअस तिला जायला पाहिजे. एक म्हणजे breast feeding is very important, बाळाचे फायदे, आईचे फायदे जे मी तुम्हाला आता सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर हे कंटिन्युअस तिने पहिले सहा महिने तरी फक्त एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग ठेवायला पाहिजे आणि त्याच्यानंतर एक दोन वर्षापर्यंत तिने ब्रेस्ट मिल्क बरोबरच थोडंसं बाहेरचं अन्न पण दिलं तर चांगलं होईल. आता आपण पुढची स्टाईल स्लाईड बघूया. हे तुम्हाला मी पहिलं सांगितले ते कॉलेस्ट्रम, जे पहिलं चीक जो येतो पहिल्या अर्ध्या तासातच आपण लावायला पाहिजे, कारण ह्याच्यात भरपूर हे इम्युन फॅक्टर्स असतात. हे तुम्ही बघितलं तर I G A, I G E हे जे इम्युन फॅक्टर्स असतात हे बाळाची इम्युनिटी वाढवतात. म्हणजेच काय की बाळाला पुढे रोग जे होतात म्हणजे ॲलर्जीज होतात किंवा कसलं इन्फेक्शन्स होतात पोटाचे, हे सगळं कमी करण्यासाठी हे फॅक्टर्स खूप इम्पॉर्टंट आहेत. हे फॅक्टर्स तुम्हाला बाहेरच्या पावडरच्या दुधात किंवा गाईच्या दुधात मिळत नाहीये.
हे फक्त आणि फक्त आईच्याच ब्रेस्ट फीडमध्ये असतात आणि त्यामुळे हे बाकीचे फॅक्टर्स आपल्याला मिळू शकतात त्यात, पण हे मिळत नाही आहे. त्यामुळे हे इम्युन फॅक्टर्स बाळाला भरपूर सुदृढ बनवतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. नेक्स्ट नेक्स्ट स्लाइड. आता हे बघ, ब्रेस्ट मिल्क कंपोजिशन हे कॉलेस्ट्रम, फोर मिल्क आणि हाइंड मिल्क, मी जे आता तुम्हाला सांगितलं ते. कॉलेस्ट्रममध्ये प्रोटीन कंटेंट खूप जास्त असतं, त्यामुळे हे खूप गरजेचं आहे सुरुवातीला. आणि त्या प्लस त्यात ते सगळे इम्युनोग्लोब्युलिन्स जे I G A, I factors खूप जास्त असतात. आता हे फोर मिल्क जर आपण बघितलं तर ह्यात प्रोटीन कमी आहे, लॅक्टोज खूप जास्त आहे. आता हे लॅक्टोज खूप जास्त आहे आणि फॅट कंटेंट कमी आहे. हे लॅक्टोज जास्त असल्यामुळे इमिजिएट बाळाला सॅटिस्फॅक्शन मिळतं. जसं आपण शुगर खाल्ल्यावर आपल्याला इमिजिएट एनर्जी येते, तशी ही एनर्जी येते आणि त्याची थर्स्ट भागते. वेरेस हे हाइंड मिल्क आहे, ह्याच्यात हे फॅट कंटेंट जास्त आहे, त्यामुळे हे बाळाचं हंगर सॅटिस्फाय करतं. हे ह्याचे फायदे आहेत. म्हणून फोर मिल्क, हाइंड मिल्क हे दोन्ही बाळाला द्यायला पाहिजे. नेक्स्ट स्लाइड. आता हे आपण एवढं स्तनपान वीक हे ते करून एवढं ब्रेस्ट फिडिंगचं हे का करतोय, याला हे भरपूर कारणं आहे. या प्रत्येक कारणामध्ये आपण डिटेलमध्ये जाऊया, म्हणजे तुम्हाला ब्रेस्ट फिडिंगचं इम्पॉर्टन्स समजेल आणि हे तुम्ही पेशंटपर्यंत पोचवू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे परफेक्ट न्यूट्रिशन, दुसरं इझिली डायजेस्टेड, म्हणजे बाळ घेतल्याबरोबर इझिली त्याचं डायजेशन होतं. प्रोटेक्शन, हे protection for the baby, brain power, high I Q, ready and portable, म्हणजे कुठेही आणि कसंही स्तनपान मिळतं. मॅटर्नल बेनिफिट्स, आईला सुद्धा याचे भरपूर बेनिफिट्स आहे. फॅमिली अँड कम्युनिटी बेनिफिट्स, म्हणजे ओव्हरऑल फॅमिलीसाठी सुद्धा ब बरं आहे, बजेट पण त्यांचं चांगलं राहतं. डेव्हलप स्पेशल बॉन्ड, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Emotional bonding between mother and child, जे आणि कशातच होत नाही पण ह्यात होतं. आणि बाकीचे factors good for planet, environment, easy on budget वगैरे आहे. नेक्स्ट आता आपण यात बघूया हे perfect nutrition. Breast feeding is the best food for the growth and development of the baby. बाळाच्या वाढीसाठी ब्रेस्ट फिडिंगसारखं दुसरं आपण गिफ्ट बाळाला देऊ शकत नाही. ह्यात proteins, carbohydrate, fat, vitamins, minerals हे सगळं परफेक्ट अमाऊंटमध्ये असतं.
इथे तुम्ही बघितलंय ब्रेस्ट मिल्क कंपोजिशनमध्ये काय काय असतं. पाणी असतं, protein, carbohydrates, fats, antibodies. I would concentrate on this antibodies, very important. अँटीबॉडीजमुळे immunity बाळाची चांगली राहते. याच्याबरोबरच विटॅमिन्स, मिनरल्स आणि eight hundred strains of bacteria. आता हे जे बॅक्टेरिया असतात ते आतमध्ये जाऊन जी I track जो आपला आहे, पोट, पोटाला कोटिंग करतं आणि त्यामुळे दुसरं कसलंही इन्फेक्शन जे बाळाला ह्या वेळी येऊ शकतं ते होत नाही. आणि वेग हॉर्मोन्स, इम्युन सेल्स वगैरे असतात. आता हे आपण बघितलं ते कोलेस्ट्रम, हे coats the digestive system, protects the babies against allergies, infections and all diseases. Plus हे बाळ मोठं झाल्यावर त्याला डायबिटीज होण्याची शक्यता किंवा कॅन्सर होण्याची शक्यता खूप कमी राहते. कम्पेअर्ड टू, हे रिसर्चमध्ये प्रूव्ह केलेलं आहे, compared to babies who are bottle fed, म्हणजे ज्यांना फॉर्म्युला फीड दिलं आहे किंवा गाईचं दूध दिलं आहे, याच्यापेक्षा ज्या लोकांना ब्रेस्ट मिल्क दिलं आहे त्यांना पुढे जाऊन पण डायबिटीज किंवा कॅन्सर होण्याची शक्यता खूप कमी राहते. परत एक सडन इन्फंट डेथ सिंड्रोम म्हणून असतो, पण तो सोडून द्या. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ओबेसिटी आणि ओव्हरवेट. बाळाला जर स्तनपान केलं तर त्याची वजनं खूप वाढत नाही, त्यांची ओव्हरवेट होत नाही कम्पेअर्ड टू हे बॉटल फीड्स किंवा आपण जे फॉर्म्युला फीड्स देतो ते, कारण फॉर्म्युला फीड्समध्ये फॅट कंटेंट भरपूर असतं आणि त्याच्यामुळे त्यांची ओबेसिटी जास्त राहते. हे आणि एक महत्त्वाचं आहे जे सगळ्यांना आवडेल, high I Q. High I Q पुढे जाऊन तुमचं चांगलं शिक्षण घेण्यासाठी, चांगले पैसे कमवण्यासाठी, मोठ्या पोस्टवर काम करण्यासाठी सगळ्यासाठी गरज आहे ते हाय I Q आणि बरोबर हाय ई क्यू आणि एस क्यू. पण हाय I Q हे रिसर्चमध्ये प्रूव्ह केलेलं आहे की जे जे बाळा ज्या बाळांना आपण ब्रेस्ट फीड दिलं आहे, स्तनपान केलेलं आहे, त्यांचं I Q हे रि रुटीन I क्यूपेक्षा खूप जास्त असतं. प्लस त्यांचा ॲथलेटिक स्किल्स म्हणजे स्पोर्ट्समध्ये धावणं हे ते हे त्यांच्यात जास्त चांगलं राहतं. प्लस त्यांना डिसिजेस कमी असतात आणि एक महत्त्वाचं म्हणजे विजन पण खूप चांगलं असतं, डोळ्याची क्षमता, कारण त्यात विटॅमिन ए बऱ्याच प्रमाणात असतं. आणि शिवाय मोठ वयस्कर झाल्यावर अल्झायमर्स डिसीज, स्ट्रोक्स जे प्रॉब्लेम्स होतात ते पण ह्या बाळामध्ये कमी होतात असं रिसर्चमध्ये प्रूव्ह केलेलं आहे. आता बोरकर सरांनी सांगितल्याप्रमाणे स्तनपान किती इम्पॉर्टंट आहे ह्याचं महत्त्व जाणूनच गव्हर्नमेंटने सगळीकडे प्रोव्हिजन्स केले आहे, जसं एअरपोर्टमध्ये, रेल्वे किंवा, आणि महत्त्वाचं म्हणजे आई कुठेही बाळ घेऊन आपलं स्तनपान करू शकते, म्हणूनच हे रेडी आणि पोर्टेबल आहे. प्लस दुसरं म्हणजे ते राईट टेम्परेचरला आहे, म्हणजे जो बॉडी टेम्परेचर असतो त्या टेम्परेचरने ते बाळाला जात असतं. आपण जर बाहेरचं दूध गर गरम केलं, ते गरम असू शकतं, बाळाला आतमध्ये जाताना हीटचा त्रास होऊ शकतो वगैरे, हे सगळं यात होत नाही. बाळाला जेव्हा पाहिजे, जसं पाहिजे, आई कधीही देऊ शकते. आता फक्त बाळालाच याचं इम्पॉर्टन्स आहे का? ब्रेस्ट फिडिंगचा फायदा फक्त बाळालाच होतो का? नाही, आईला सुद्धा तेवढाच फायदा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईचे रोग प्रक्रिया, म्हणजे specially breast and ovarian cancers जे आताच्या दिवसात भरपूर आपल्याला दिसत आहेत, ते बऱ्याच प्रमाणात कमी होतात. आणि विदेशात आपण बघितलं आहे, बायका आपलं फिगर मेंटेन करण्यासाठी आणि बऱ्याच गोष्टीसाठी हे पावडर्ड मिल्क देतात, ब्रेस्ट फिडिंग करत नाही. तर ह्या बायकामध्ये ओव्हेरियन अँड ब्रेस्ट कॅन्सर्स खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. प्लस आईची डायबिटीज होऊ नये, आईला हार्ट डिसीज होऊ नये, हे करण्यासाठी सुद्धा आईने स्तनपान करणं तेवढंच गरजेचं आहे. शिवाय तुम्हाला माहिती असेलच, बारा किलो वजन जेव्हा आपण प्रेग्नंट होतो तेव्हा आईचं वजन बारा किलोने वाढतं. त्यात ते बाळाचं वजन, लायकर, प्लासेंटा आणि आईचं ब्लड एच बी, आईचं ब्लड व्हॉल्यूम हे सगळं वाढत असतं आणि त्याचं बारा किलोने वाढतं. आता हे वेट गेन जर आईचं परत नॉर्मल व्हायचं असेल तर त्याला एक्झरसाइज आणि याच्याबरोबरच सगळ्यात एक महत्त्वाचं आहे ब्रेस्ट फिडिंग, कारण त्यात आईचं जे बऱ्याच प्रमाणात फॅट्स, प्रोटीन्स दुधातून जात असतं आणि त्याच्यामुळे बाळाचं वजन, आईचं वजन कमी राहतं. प्लस इमिजिएटली आफ्टर डिलिव्हरी, मी जसं म्हटलं, अर्ध्या तासातच जर बाळाला स्तनपानाला लावलं तर ह्याच्यामुळे आईचे युट्रस हा कॉन्ट्रॅक्टेड राहतो आणि जी पी पी एचची रिस्क असते, म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर ब्लिडिंग होणं, हे होणं जे असतं ते बऱ्याच प्रमाणात कमी होतं, कारण युट्रस चांगला कॉन्ट्रॅक्ट होतो आणि त्याच्यासाठी ऑक्सिटोसिन वगैरे जे रिलीज होतं because of breast feeding, त्याचा पण फायदा होतो. प्लस जर तुम्ही एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग म्हणजे फक्त ब्रेस्ट फिडिंग केलं, जसं गव्हर्नमेंटने, I mean W H one recommend केलं आहे, in the first six months of pregnancy तुम्ही एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग केलं तर खूप चांगलं आहे. तर ह्या पिरियडमध्ये जर तुम्ही एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग केलं तर ते कॉन्ट्रासेप्शन म्हणून पण यूज होतो. म्हणजे इमिजिएटली कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स घ्या किंवा कॉपर्टी बसवा याची गरज पडत नाही, कारण ते कॉन्ट्रासेप्शन पण असतं. Plus it delays return of your period.
हे आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, it's a special bond only between mother and child. हे इवन फादर अँड चाइल्डमध्ये पण एवढं बॉन्ड नसतं, कारण एक म्हणजे आई नऊ महिने आपल्या पोटात हे बाळ ठेवत असते आणि बाहेर आल्यावर जो आई आणि बाळ टाईम बरोबर घालवतो, स्पेशली ड्युरिंग ब्रेस्ट फिडिंग, तेव्हा एक्सक्लुझिव्ह टाईममध्ये हे लविंग कॉन्फिडंट रिलेशनशिप जी डेव्हलप होते त्याच्यामुळे ही मुलं पुढे जाऊन खूप कॉन्फिडंट, ट्रस्टवर्दी वगैरे हे डेव्हलप होतात. हे रिसर्चमध्ये प्रूव्ह केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी तुम्हाला सांगितलं, when to start breast feeding and how long to continue, कारण हे तुमच्यासाठी भरपूर महत्त्वाचं आहे. अकॉर्डिंग टू डब्ल्यू एच O आणि अमेरिकन अकॅडमिक्स ऑफ पिडियाट्रिक्स हे रेकमेंड करतात की breast feeding should be started in the first half an hour to two hours of birth and this is the golden hour of breast feeding. आणि ह्यावेळी हे कॉलेस्ट्रम जे आता तुम्हाला मी सांगितलंय ते होत असतं आणि ते बाळाला जायला पाहिजे. इवन ती चीक जरी थोडीशी असेल, क्वांटिटी त्याची थोडीशी असेल, तरी ती चीक आईकडून बाळाला जाणं अत्यंत गरजेची आहे. दुसरं, त्याच्यानंतर फर्स्ट सिक्स मंथ्समध्ये एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग, म्हणजे यावेळी ब्रेस्ट फिडिंग करताना दुसरं कसलंच फॉर्म्युला, वॉटर, ज्यूस किंवा आणि काहीतरी अन्न बिन्न बाळाला न दिलेलं कितीही चांगलं. आणि सहा महिन्यानंतर दोन वर्षापर्यंत आपण कंटिन्यू ब्रेस्ट फिडिंग करू शकतो. मोस्ट क्रुशियल टाईम जो तुम्हाला डील करावा पाहिजे तो फोर टू सिक्स वीक्स, कारण ह्यावेळी इम्युनिटी बाळाची म्हणजे एक दीड महिन्यापर्यंत एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग करायलाच पाहिजे. कारण आजकाल काय होतं, बऱ्याच आई वर्किंग असतात, त्यामुळे त्यांना ड्युटी जॉईन करा, हे करा, मग ते सगळं जमत नाही आणि मग ते बॉटल फिडिंग सुरू करतात. तर असं जर प्रॉब्लेम्स असेल, म्हणजे सहा महिनेपर्यंत ते कंटिन्यू करू शकत नाही, तर तुम्हाला एवढं तर त्यांना सांगायला यायला पाहिजे की पहिला महिना ते दीड महिना तरी ब्रेस्ट फिडिंग एक्सक्लुझिव्हली करा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे बाळाची इम्युन सिस्टम वाढवण्यासाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं correct position for breast feeding. आता करेक्ट पोझिशन तुम्ही काय कसं ब्रेस्ट फिडिंग करणार, तर हे बघ, ही आई आणि हे लाईंग डाऊन पोझिशन, हे सिटिंग पोझिशन. मॅडम ती डॉल, हां, हे मी तुम्हाला एक्सक्लुझिव्हली दाखवेन कारण हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळी प्रॉपर पोझिशन न दिल्यामुळे आईचा इंटरेस्ट इन ब्रेस्ट फिडिंग पूर्णपणे जातो किंवा तिला त्रास होतो आणि त्यामुळे ती पुढे ब्रेस्ट फिडिंग करणं बंद करते. आता हे कसं करावं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं आईने कम्फर्टेबली बसायला पाहिजे.
हे बघ, आई कुठेतरी बेडवर बसणार, अशी वाकून दूध देणार, हे चुकीचं आहे. हे पोझिशन मी जे दाखवते ना, हे चुकीचं आहे. कारण काय होतं, पाच मिनिटानंतर आईची पाठ दुखायला लागते आणि आई ब्रेस्ट फिडिंग करायचं बंद करते. तर कसं बसायला पाहिजे? आई सरळ बसायला पाहिजे. पहिले खुर्ची घ्यायला पाहिजे, पाठीला उसं लावायला पाहिजे, जसं दाखवलंय बघ, पाठीला उसं लावायला पाहिजे, आई कम्फर्टेबल बसायला पाहिजे, बाळ आईजवळ यायला पाहिजे, आईने बाळाजवळ जायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, बाळाच्या खाली एक उसं घालायला पाहिजे इकडे आणि बाळाला आपल्या स्तनाकडे असं घ्यायला पाहिजे. बाळाच्या मानेखाली हात किंवा सपोर्ट पाहिजे आणि बाळाला आपल्या ब्रेस्टशी असं जवळ आणून स्तनपान करायला पाहिजे. जेव्हा आई पहिली कम्फर्टेबल असेल आणि बाळाला जवळ घेऊन दूध देईल तेव्हा ती लॉंग पिरियड, जे मी म्हणते दहा पंधरा मिनटं तिला बसून दूध द्यायचं आहे आणि दिवसातून बऱ्याच वेळी द्यायचं आहे, दोन दोन तीन तीन तासांनी, तर हे ती तेव्हाच करू शकते जेव्हा ती कम्फर्टेबल आहे. ती जर अनकम्फर्टेबल असेल, बऱ्याच मी बघितलं कॉटवर बसतात आणि असं करून देतात, असं करून दूध पाच मिनिटाच्या वरती आपण देऊ शकत नाही, पाठ दुखते, बाळ पण मग अनकम्फर्टेबल होतं. आणि बाळाला जर प्रॉपर सपोर्ट नसेल, म्हणजे त्याला उसं नसेल, खाली ते व्यवस्थित ठेवलं नाही, बाळ पण अनकम्फर्टेबल होतं, कधी पकडतं स्तन, कधी छोड सोडतं आणि बाळाला जर परत परत धर सोड धर सोड केलं, बाळ दूध सोडून देतं. कारण आपल्याला पण मध्ये अन्न दिलं, परत काढलं, दिलं, काढलं, आपल्याला आवडणार नाही ना, आपण ते सोडून देणार. तर हे position is very very important. आता ज्यांना सीझर झालंय, त्यांना इमिजिएटली बसता येत नाही, असे लोक असं लाईंग डाऊन पोझिशनमध्ये देऊ शकतात. लाईंग डाऊन पोझिशनमध्ये आई बघ कम्फर्टेबली एका कुशीवर झोपली आहे, बाळ कुशीवर झोपलंय, बाळाच्या पाठीला हात धरून बाळाला सपोर्ट देऊन आपण बाळाला द्यायला पाहिजे. आणि ही शिक्षण जी आहे ती त्यांना हॉस्पिटल सेटिंगमध्येच immediately after delivery or immediately after caesar शिकवायला पाहिजे. आणि ह्यासाठी नर्सिंगची मोठी जबाबदारी आहे to teach this to the and get it done from the mother. Now how long to breast feed, मी हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, दहा ते पंधरा मिनटं इच ब्रेस्ट, म्हणजे ऑलमोस्ट हाफ अन आवर होतं. त्याच्यानंतर बाळ सॅटिस्फाईड होऊन झोपायला पाहिजे. इमिजिएटली एक तासानंतर बाळ उठून रडलं की परत त्याला दुधाला धरा नाही, बाळाला दूध हे परत दोन तीन तासानंतरच द्यायला पाहिजे. इमिजिएटली इमिजिएटली नाही द्यायचं. ते रडणं कारण दुसरं काहीतरी असू शकतं, पोटात कोलिक असू शकतात, कधी कधी बाळ लघवी करतं, संडास करतं, दुसरी काही कारणं असू शकतात बाळ अनकम्फर्टेबल राहायला. रडणं हे, रडलं की दुधाला लावणं हे चुकीचं आहे, कारण यात दोन प्रॉब्लेम्स होतात. बाळाला जर परत परत दुधाला लावलं तर बाळाला ही सवय होते, बाळ मग पाच पाच मिनटं दूध घेतं, बाळाला फक्त फोर मिल्क मिळतं. आणि बाळाला जर फक्त ते फोर मिल्क मिळालं तर काय होतं, बाळाच्या पोटात जास्त कोलिक, गॅस हे पकडतं आणि कोलिकी पेन्स जे बाळाला येतात ते बऱ्याच वेळी त्याच्यामुळे असतं आणि त्याला परत ते हाइंड मिल्क मिळ-, मिळत नाही, जे क्रीमर आणि थिकर असतं, जे त्याचं हंगर सॅटिस्फाय करतं. आता बाळा बाळ फुल झालं हे कसं कळणार? तर एकदा स्तनपान व्यवस्थित झालं की बाळ स्लो डाऊन होणार, हे सोडणार, क्लोज माउथ करणार आणि तोंड दुसऱ्या बाजूला करणार आणि नंतर एक दोन तास बाळ शांत झोपणार. कारण पोट भरलेलं असेल की आपल्याला कशी छान झोप येते तसं बाळ शांत झोपणार. तर हे त्याचे क्रायटेरियाज आहे. महत्त्वाचं म्हणजे हे बऱ्याच वेळी लोक करत नाही आहे, ब्रेस्ट फिडिंग करतात आणि बाळाला काढून बाजूला ठेवतात. नाही, ब्रेस्ट फिडिंग झाल्यावर बाळाला आपल्या असं धरून, उभं धरून त्याला बर्पिंग म्हणतात आपण त्याला. हे बघ, वेगवेगळे पोझिशन्स ऑफ बर्पिंग दाखवलंय, पण सगळ्यात सोपं आणि हे चांगलं पोझिशन आहे. आईने किंवा घरातल्या कुणी माणसाने त्या बाळाला असं धरून पूर्ण असं बर्पिंग करायला पाहिजे. असं बर्पिंग करून त्याला ढेकर यायला पाहिजे. बर्पिंग म्हणजे ढेकर येणं, एक दोन ढेकर येऊन, आणि ते पण थोडासा वेळ नाही, दहा ते पंधरा मिनिटं त्याला प्रॉपर बर्पिंग करायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच त्याला आडवं ठेवायला पाहिजे. हे कशाला महत्त्वाचं आहे? कारण बाळाचा जो स्पिंक्टर असतो, म्हणजे आपलं जे पोट असतं त्याला वरती स्पिंक्टर असतो. आपण जेव्हा जेवतो बऱ्याच वेळी कधी कधी ते वरती येतं बघ, ते आपला स्पिंक्टर चांगला डेव्हलप झालेला असतो, पण ही छोटी बाळं असतात ना त्यांचा स्पिंक्टर अजून डेव्हलप झालेला नसतो. तर हा स्पिंक्टर डेव्हलप झाला नाही आणि तुम्ही बाळाला भरपूर दूध दिलं आणि लगेच आडवं ठेवलं तर काय होणार? दूध वरती येणार आणि बाळ वॉमिट करणार. मग आपण म्हणतो अरे बाळाने दूध घेतलं आणि बाळाने उलटी केली, बाळाने दूध बाहेर काढलं. बाळ दूध बाहेर का काढतं? तर बऱ्याच वेळी हे बर्पिंग होत नाही. Next slide. आता हे वेगवेगळे प्रॉब्लेम्स वाईल ब्रेस्ट फिडिंग हे तुम्हाला महत्त्वाचं असणं खूप अंडरस्टँड होणं आणि हे फॉलोअप करणं खूप गरजेचं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फ्लॅट आणि इन्व्हर्टेड निपल्स. आता निप नेक्स्ट स्लाइड जरा दाखवशील एक मिनिट. राईट. फ्लॅट आणि इन्व्हर्टेड निपल्स म्हणजे काय? हे प्रॉपर आपलं निपल जे बाहेर असतं ते. आता हे फ्लॅट निपल म्हणजे निपल आतमध्ये गेले आणि इन्व्हर्टेड निपल म्हणजे हे निपल अजून आतमध्ये गेले. आता असे जे निपल्स जर असेल आईला तर ती ब्रेस्ट फीड करूच शकत नाही, कारण बाळाला दूध कुठून मिळतं? ह्या निपलमधूनच मिळतं. आणि तेच निपल जर आतमध्ये गेलेलं असेल किंवा फ्लॅट असेल तर बाळाला दूध मिळणार नाही. मग काय होणार? तुम्ही बाळाला दुधाला लावणार आणि म्हणणार बाळ दूध घेत नाही, किंवा आई कंटाळणार किती वेळ मी घेऊन बसू, बाळ दूध घेत नाही. तर ह्याच्यासाठी ॲक्च्युअली हे ब्रेस्ट एक्झामिनेशन हे फर्स्ट ट्रायमेस्टर ऑफ प्रेग्नन्सी म्हणजे पहिल्या तीन महिन्यातच व्हायला पाहिजे. And it should be done either by the doctor or by the nursing staff कुठेही. आणि हे ब्रेस्ट बघायला पाहिजे आईचे उघडून की कसले निपल्स आहेत, प्रॉपर निपल्स आहे, फ्लॅट निपल्स आहे, इन्व्हर्टेड निपल्स आहे. हे कशासाठी? जर ह्यावेळी फ्लॅट निपल्स किंवा इन्व्हर्टेड निपल्स असेल तर हाताला तेल लावून ते निपल्स आपण हळूहळू हळूहळू बाहेर काढू शकतो.
आणि हे जर आपण त्या वेळापासून सुरू केलं, first trimester, second trimester, whatever time the patient first comes to you, तुम्ही फक्त ॲबडॉमन आणि हे एक्झामिन, बी पी आणि वेट नाही, you should also examine this. आणि हे जर असेल तर तेव्हापासून जर ते केलं तर हा प्रॉब्लेम इमिजिएटली सुटेल. पण इन केस सपोज हे तुम्ही तेव्हा केलं नाही आणि आई जेव्हा डिलिव्हर झाल्यावर तसं असेल तर मग तुम्ही हे असं यूज करू शकता. ह्याला आपण सिरिंज म्हणतो, जे सिरिंज घेऊन उलटं करायचं, हे पुढची भाग कट करायची आणि ते असं निपलला लावून nip negative suction or vacuum create करून हे निपल आपण हळूहळू बाहेर घ्यायचं आणि असं केल्यावर ते निपल युज्युअली बाहेर येतं आणि बाळाला फीड करायला सोपं.